दंडवत प्रणाम. सर्वप्रथम ज्यांच्या ज्यांचं दर्शन कधीच व्यर्थ जात नाही, ज्यांच्या अमृतवाणीच्या सिंचनाने क्लेश दारिद्र्य थांबू शकत नाही, साक्षात परब्रह्म परमेश्वर जे सर्व विश्वाला वंदनीय आहेत, अशा त्या परब्रह्म परमेश्वराला म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूला वंदन करून मी सर्वांना सादर दंडवत प्रणाम करते. याआधी आपण दैवल्य ऋषी गर्वहरण ही लीळा ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण केली आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवर आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा श्रवण करत आहोत. मार्गशीर्ष महिन्यानिमित्त मार्गशीर्ष महिना उत्तम महिना आहे आणि श्री दत्तात्रय प्रभूंच्या परमेश्वरांच्या लीळा स्मरण लीळा श्रवण केल्याने, परमेश्वराचं लीळा ऐकल्याने मुळात ईश्वराचं चिंतन घडतं, स्मरण घडतं. अतिशय अगम्य लीळा श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा आहे. या हिंदू राष्ट्रामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक संप्रदाय आहेत, त्यांच्या मुळाशी मात्र श्री दत्तात्रय प्रभूंचा संदर्भ येतोच येतो. कारण या विविध पंथाची प्रचिती श्री दत्तात्रय प्रभूशी जोडलेली असून त्यांचे प्रमाण ग्रंथात आढळून येतात. म्हणून बहुतेक सर्वच पंथाचे प्रवर्तक आचार्य हे श्री दत्तभक्त असल्याचे लक्षात येते. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथांना जेव्हा स्वतःच्या तपसाधनेचा गर्व झाला होता तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना दर्शन दिले होतं. आणि त्या गोरक्षनाथाला दर्शन स्वामींनी कधी दिलं? को कोल्हापूरला स्वामींनी भिक्षेला भिक्षेचा स्वीकार का केला? जेव्हा जेव्हा भक्त आपल्या आर्तस्वराने परमेश्वराला हाक मारतो ना, तेव्हा परमेश्वर नक्कीच येतो. अशी ही लीळा आहे. या लीळेमध्ये परमेश्वराला हाक मारण्याला फक्त त्या आवाजामध्ये आर्तता असावी लागते, त्या आवाजामध्ये भाव असावा लागतो. अशीच आर्ततेने गोरक्षनाथांनी श्री दत्तात्रय प्रभूंना हाक मारली आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना दर्शन दिलेलं आहे आणि मोक्षप्राप्तीचा उपाय श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना सांगितलेला आहे. ही लीळा गोरख या लीळेचे नाव आहे गोरक्षनाथा दर्शन आणि कोल्हापुरी भिक्षा. ह्या दोन लीळा आपण आजच्या या ईशप्राप्ती स्पीच या चॅनलमध्ये श्रवण करणार आहोत. गोरक्षनाथ नवनाथापैकी एक महान सिद्ध साधक होता. आपल्या तंत्र मंत्र साधनाच्या सामर्थ्याने त्याने अनेक शक्तींना आपल्या अधीन अंकित केलं होतं. गोरक्षनाथाची झोळी ही दररोज दररोज आकाशमार्गे लंकेत जाई आणि आपल्या सिद्ध सामर्थ्याच्या गोरक्षाला गर्व झालेला होता. तेव्हा एकदा श्री दत्तात्रय प्रभू मेरुवाळाच्या तळ्याच्या काठी बसले असता गोरक्षनाथाची झोळी आकाशातून जाताना श्री दत्तात्रय प्रभूंना दिसली. श्री दत्तात्रय प्रभूंनी आपला एक खडवा भिरकवला व झोळीला खाली घेऊन आला. तो खडवा त्या झोळीला खाली घेऊन आला आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी आपल्या भिक्षपात्र त्या झोळीमध्ये ठेवली.
आणि पुन्हा तिला आकाशमार्गी पाठवले. झोळी भिक्षा घेऊन आकाशमार्गी प्रथम माहूरला आली. श्री दत्तात्रय प्रभूंनी आपले पात्र काढले व गोरक्षनाथाची झोळी तिला परत त्याच्याकडे पाठवून दिली. आणि इकडे गोरक्षनाथ त्या झोळीची वाटच बघत होता, कारण त्या झोळीला यायला आज रोजच्यापेक्षा जास्त उशीर झाला होता. आज नेहमीपेक्षा खूपच उशीर झाला होता. त्यामुळे गोरक्षनाथाने झोळी येताच आपल्या सामर्थ्याने हा प्रकार जाणण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याला कळले की वाटेवर सह्याद्री पर्वतावर झोळी उतरवल्या गेली होती. त्यांना हे कळून चुकलं होतं की निश्चितच ही अज्ञात जी कोणी व्यक्ती असेल ना, ती आपल्यापेक्षा सामर्थ्यवान तर नसेल ना, ती आपल्यापेक्षा जास्त सामर्थ्यवान असेल का, ते असे मनात विचार करू लागला. आणि असा मनात दृढ विचार घेऊनच ते सह्याद्री पर्वतावर गेला आणि म्हणू लागला, पाहूया कोणचा जास्त सामर्थ्यवान आहे. अशा आपल्या सामर्थ्याचा गर्व घेऊन या सा सामर्थ्याने सामर्थ्याचा गर्वाने भरलेल्या गोरक्षनाथाने माहूरगड गाठला आणि तिथे ते मेरुवाया सरोवर काठी श्री दत्तात्रय प्रभू आसनस्थ होतेच. त्यांच्या अनुपम सौंदर्य लावण्याकडे पाहत गोरक्षनाथाने तर्क केला की निश्चितच याच पुरुषांनी आपली झोळी खाली उतरली उतरवली असावी. त्याने जवळ जाऊन मोठ्या अहंकाराने श्री दत्तात्रय प्रभूंना विचारायला लागला, आपणच माझी झोळी खाली उतरवली होती ना? तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याच्याकडे असं पाहिलं, स्मित हास्य केलं आणि गोरक्षनाथाला श्री दत्तात्रय प्रभू म्हणाले, होय, मीच तुमची झोळी खाली उतरवली होती. तेव्हा तो गोरक्षनाथ म्हटले, आपल्या जवळही योगसिद्धी आहे, आपल्याकडेही तंत्रमंत्राचा अभ्यास आहे, तर आपण दोघे एकमेकाची परीक्षाच घेऊ. या चला लवकर आपण पाहू आपल्या दोघांमध्ये कोण श्रेष्ठ आहे ते पाहूया. श्री दत्तात्रय प्रभू लगेच तयार झाले. गोरक्षनाथ म्हणाला, मी अदृश्य होतो, आपण मला शोधा. असे म्हणून गोरक्षनाथाने एका बेंडकाचे रूप घेतले आणि मनात विचार करू लागला. या तलावामध्ये एक छोटासा कोपर कपारीत जाऊन तो लपून बसला होता. त्याला वाटले आता इथे काही माझा शोध त्यांना लागणार नाही, ते मला शोधूच शकणार नाही. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या गोरक्षनाथाला एका क्षणात शोधले आणि त्या बेंडकीच्या पायाला धरून बाहेर ओढून काढले. श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या गोरक्षनाथाला त्या कपारीतून बाहेर काढले आणि गोरक्षनाथ असे श्री दत्तात्रय प्रभूंचं सामर्थ्य पाहून खजील झाला होता. तरी पण त्यातला तो श्री दत्तात्रय प्रभूंना म्हणतो कसा, तो म्हणतो, चला बरं आता तुम्ही गुप्त व्हा बघू, मीही आपल्याला शोधून काढेन. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी स्मित हास्य केलं आणि स्मित हास्य करत त्या गोरक्षनाथाकडे पाहत अदृश्य झाले. गोरक्षनाथाने सर्वत्र शोध घेतला, पण त्याला श्री दत्तात्रय प्रभूंचा काही शोध लागेना. संपूर्ण सृष्टी चराचरात त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला, पण छे, कुठेही श्री दत्तात्रय प्रभू त्या गोरक्षनाथाला सापडले नाही.
मग केव्हा सापडले? त्यांनी श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचा त्यांना शोध लागलाच नाही. तेव्हा तो मनोमन श्री दत्तात्रय प्रभूंना शरण आला. भक्तिभावाने स्वतःच्या अपराधाचे प्रायश्चित करू लागला. श्री दत्तात्रय प्रभूचे दर्शन व्हावे म्हणून अनेक परीने विनवू लागला. घोर तप त्याने आरंभिले होते. त्याचा अधिकार पाहून, त्याचा भक्तिभाव पाहून आणि त्याच्या आवाजामधली आर्तता पाहून भाव श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या गोरक्षनाथाला दर्शन दिले. त्यांचे दत्तात्रय प्रभूंचे दर्शन होऊन त्या गोरक्षनाथाला समाधान वाटले, त्यांना शांत वाटू लागले. सर्व सिद्धी साधनाचा त्या गोरक्षनाथाने त्याग केला आणि श्री दत्तात्रय प्रभूंना मोक्षप्राप्तीचा उपाय सांगावा म्हणून त्यांनी विनंती केली. आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याला ब्रह्मविद्येचा उपदेश दिला. तो बोधवंत झाला. तेव्हापासून चौऱ्याऐंशी सिद्ध नवनाथ हे श्री दत्तात्रय प्रभूंनाच गुरु मानू लागले. आणि जेव्हा गोरक्षनाथाला बोध झाल्यानंतर गोरक्ष शिष्या भर्गवंशीय कन्या कोल्हापूरला राहत होती. गोरक्षनाथाने श्री दत्तात्रय प्रभूंना भिक्षेला जाण्यासाठी विनविले होते. श्री दत्तात्रय प्रभूंनी भिक्षेचा भिक्षेच्या विनंतीला मान देऊन गोरक्षनाथासोबत कोल्हापुरास आले. तेथे भर्गव कन्या भेटली. तिला श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होताच ती अतिशय आनंदात आनंद झाला होता. तिने श्री दत्तात्रय प्रभूंना आपल्या घरी येण्यासाठी विनंती केली आणि ती आपल्या घरी आपल्या राहत्या घरी श्री दत्तात्रय प्रभूंना घेऊन आली. तिथे गोरक्षनाथाने श्री दत्तात्रय प्रभूंची षोडशोपचारे पूजा केली. भर्गव कन्येने बहुप्रकारे पूजा पुरस्कार केला आणि भोजनासी विनविले. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी तिला केवळ भिक्षा देण्याची सूचना केली होती. पण ह्या माऊलीने त्या दत्तात्रय प्रभूंना एकदम चांगल्या प्रकारे कुशलतेने असे निष्पन्न चांगले पदार्थ तयार केलेले नाना पदार्थ समर्पण केले आणि तिचा असा भक्तिभाव पाहून श्री दत्तात्रय प्रभू प्रसन्न झाले होते आणि तिला वर दिला, तिला वर माग म्हटले होते. आणि त्या माऊलीने श्री दत्तात्रय प्रभूंना काय वर मागावा? त्या माऊलीने श्री दत्तात्रय प्रभूंना आनंदित होऊन श्री दत्तात्रय प्रभूंना म्हणाली, हे प्रभू, आपण दररोज भिक माझ्या भिक्षा अन्नाचा स्वीकार करावा. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी प्रसन्न होत म्हटले, आम्ही प्रत्येक दिनी कोल्हापुरी भिक्षेला येऊ. गोरक्षनाथालाही अपार आनंद झाला. तेथून श्री दत्तात्रय प्रभू पांचाळेश्वरला मध्यान्ही भोजनासाठी निघाले. आजही प्रत्येक दिनी श्री दत्तात्रय प्रभू कोल्हापूरला भिक्षेस येतात. कोणाच्या विनंतीवरून? गोरक्षनाथाची शिष्या भार्गव वंशीय कन्या हिने श्री दत्तात्रय प्रभूंना विनंती केली की तुम्ही माझ्या भिक्षान्नाचा स्वीकार करावा. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभू म्हणले, मी प्रत्येक दिनी कोल्हापूरला भिक्षाला येईन. आणि तेव्हापासून आजपर्यंत श्री दत्तात्रय प्रभू कोल्हापूरला भिक्षेसाठी येतात. दंडवत प्रणाम. ही लीला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.